गुरुमाऊली ज्ञानपान करविते आणि जन्म मरणातून मुक्त करते. तसं पाहिलं तर व्यवहारामध्ये आईच्या स्वरूपाला उपमाच देता येता येत नाही. आपल्या कवीने म्हटलेलं आहे, वात्सल्य सिंधू आई, प्रेमा स्वरूप आई, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी म्हटलेलं आहे. आईला खूप महत्व आहे. आईच्या पदाची तुलना कोणाशीच करता येत नाही. पण तरी सुद्धा आमच्या संतांनी म्हटलेलं आहे की ह्या जन्म देणाऱ्या आई किंवा वडिलापेक्षाही श्रेष्ठ जर कोणी असेल तर गुरुमाऊली आहे. कारण ती ज्ञानातून आमचं अज्ञान दूर करून आम्हाला दिव्य ज्ञान प्राप्त करून देते आणि जन्म मरणातून मुक्त करते. अर्थात जीवाला जन्म देण्याचं कार्य ब्रह्मदेव करतात आणि गुरु महाराज सुद्धा तेच करतात, म्हणून गुरुर ब्रह्मा म्हटलेलं आहे. गुरुर विष्णू, भगवान विष्णूंचं स्वरूप सुद्धा गुरुदेव आहे. भगवान विष्णूचं काय कार्य आहे? जगाचं पालन करणे. ब्रह्मदेव जन्म देतात तर पालन भगवान विष्णू करतात. तसं गुरुमाऊली आपल्या भक्तांचं, शिष्यांचं पालन करतात. त्यांच्या जीवनामध्ये आधिभौतिक ताप, आध्यात्मिक ताप आणि आधिदैविक ताप या त्रिविध तापापासून संरक्षण करण्याचं कार्य गुरुमाऊली करत असते बरं का. म्हणून भगवान विष्णूचं कार्य सुद्धा गुरु करतात. जीवाचं रक्षण करण्याचं, भक्ताचं रक्षण करण्याचं कार्य गुरुदेव करत असतात, म्हणून त्यांना गुरुर विष्णू असं म्हटलेलं आहे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही, हे भगवान विष्णूचं जे कार्य आहे ते कार्य गुरु महाराज करतात, म्हणून त्यांना विष्णू म्हटलेलं आहे. आणि गुरुर्देवो महेश्वरा, भगवान शंकरांचं रूप सुद्धा गुरुदेवच आहे. भगवान शंकरांचं कार्य काय आहे हो? जगाचा लय करणे. शेवटी सगळं जग हे भगवंतामध्येच विरून जातं. जगाचा लय करण्याचं कार्य भगवान शंकर करतात. तसं गुरु महाराज सुद्धा जगाचा लय करतात. आता कोणी म्हणेल आम्ही मंत्र घेतला, आयुष्यभर त्यांची सेवा केली, संगती केली, हे केलं, जगाचा लय तर काही झालाच नाही, मग हे कसं काय? तर भगवान शंकर या पंचभूतात्मक जगाचा लय करतात, पण गुरुदेव आपल्या शिष्याला दिव्य ज्ञान देऊन जगत असून जगताचा लय करतात. जगत जरी असलं तरी जगताचं भान राहत नाही. अधिकारी संत जेव्हा शिष्यावर अनुग्रह करतात तेव्हा त्याला देहाचं भान सुद्धा राहत नाही.
आता स्वतःच्या देहाचं भान जिथं नाही तिथं जगाचं भान कुठून राहणार? आणि म्हणून जगत असून सुद्धा जगताचा लय करण्याचं कार्य गुरुदेव करतात, म्हणून गुरुदेवांना महेश्वर असं म्हटलेलं आहे. अर्थात ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देव स्वरूप असलेल्या गुरूंना हे कसे आहे? गुरु साक्षात परब्रह्म, साक्षात परब्रह्म आहे, चालतं बोलतं ब्रह्म आहे. आणि या तीन देवाचं एक रूप म्हणजे दत्तात्रेय भगवान आहे. आपण या ठिकाणी जे गुरुचरित्राचं पारायण करत आहोत, खरंच कलियुगामध्ये जे दिव्य ग्रंथ म्हणून सांगितलेले आहेत, गीता भागवत करीते श्रवण अखंड चिंतन विठोबाचे, गीता आणि भागवत हे अलौकिक ग्रंथ तर आहेतच आहेत, पण प्राकृत भाषेमध्ये सुद्धा काही ग्रंथ एवढे दिव्य आहेत, ज्यामध्ये ज्ञानेश्वरी असेल, नाथ भागवत असेल, त्याचबरोबर हे गुरुचरित्र सुद्धा एवढं दिव्य आहे, किंवा नवनाथांचं चरित्र अतिदिव्य आहे. श्रद्धा ठेवून, भाव ठेवून, भाव धरोनिया वाची ज्ञानेश्वरी कृपा करी हरी तयावरी असं म्हटलेलं आहे. तसं आपण गुरुचरित्र म्हणा किंवा नवनाथ चरित्र म्हणा, हे भाव धरून जर आपण वाचन केलं तर निश्चित आपल्याला अनुभव येतो बरं का. भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच्य बाधा, बाहेरच्या बाधा तर या ग्रंथांना नाहीशा होतातच होतात, पण आत्मकल्याण सुद्धा या ग्रंथाच्या योगानं होतं. हे सिद्ध ग्रंथ आहे, दिव्य ग्रंथ आहे आणि भगवंताची कृपा त्या ग्रंथातून प्राप्त होते. आपण या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण करत आहात आणि दत्तजयंती निमित्त या ठिकाणी हा महोत्सव आहे. भगवान स्वामी समर्थ म्हणजे या युगातले महान अधिकारी. भगवान दत्तात्रेयांचे जे अवतार झाले या लौकिक जगतामध्ये, त्यामध्ये आपल्याकडं वासुदेवानंद सरस्वती म्हणून एक संत होऊन गेले पहा, त्यांना टेंबे स्वामी म्हणतात. प्रत्यक्ष दत्तात्रेयाचे अवतार होते. नर्मदेच्या तीरावर गरुडेश्वर म्हणून एक क्षेत्र आहे, त्या ठिकाणी त्यांची समाधी आहे. वासुदेवानंद सरस्वतींचं चरित्र खूप अद्भुत आहे, अलौकिक आहे. असं सांगतात की दत्तात्रेय भगवान उठ म्हटलं तर ते जागेवरून उठायचे, बस म्हटलं तरच बसायचे, त्यांच्या आज्ञेशिवाय हातपाय सुद्धा हलवायचा नाही. इथं आपल्या मराठवाड्यामध्ये नरसी नामदेव म्हणून गाव आहे पहा, संत श्री नामदेवाचं जन्मस्थळ हिंगोली तालुक्यामध्ये नरसी आहे, कयाधूच्या तीरावर आहे. तर वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज चार महिने तिथे होते नरसीला.
तिथील एक चमत्कारिक घटना अशी घडली की दुपारच्या वेळी बारा एक वाजता स्वामीजी कयाधूच्या तीरावर एका झाडाखाली येऊन बसले आपलं खेळत भगवंताशी. ते दत्तात्रेय भगवंताबरोबर खेळत होते, ते रोज बोलत होते. एवढंच नाही, जसं नामदेवरायांच्या चरित्रात वर्णन आहे की नाही, ऐसा भगत कबू नाही पाया, नामदेव ने दूध पिलाया. पांडुरंगरायाला नामदेवाने दूध पाजलं होतं, तसं वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज दत्तात्रेय भगवंताला जीव घालत होते. अगदी त्यांच्याशी संभाषण करायचं. तर दुपारी दोन वाजता कयाधूच्या तीरावर एका झाडाखाली स्वामीजी मांडी घालून बसले आणि त्यांच्या मांडीवर दत्तात्रेय भगवान बाळरूप घेऊन खेळू लागलेले. योग असा होता की त्या गावातली एक मातंग समाजाची माऊली काहीतरी विटाळ पडला म्हणून ते कपडे विटाळाचे घेऊन धुण्याकरता तिथं लांब गावापासून जावं म्हणून नेमकं जिथे स्वामीजी बसले तिथून जवळच ती आली. तर ती धुणं धुण्यामध्ये वगैरे तिनं काही पाहिलंच नाही यांना, यांनी काही तिला पाहिलं नाही. धुणं धुवून तिनं वाळू घातलं आणि आता गोळा करून घराकडं जावं, ती गोळा करून टोपलं भरते आणि टोपलं डोक्यावर घेता घेता तिचं लक्ष झाडाखाली गेलं. तर हे महाराज बसलेले आणि मांडीवर तीन तोंडाचं लेकरू आणि त्याच्याशी खेळू लागलेले. ते पाहिल्याबरोबर तिला खूप भीती वाटली. अरे हे काहीतरी भूत आहे, अवचिंद आहे म्हटलं. आणि तीन तोंडाचं लेकरू कुठं असतं काय, हे काहीतरी भूतबाधा आहे काहीतरी असं म्हणून ते चिरकत चिरकत निघाली ती. स्वामीजी तिला ओरडून सांगायचं, अगं आरडू नको, ओरडू नको, तुझ्या अनंत जन्मातलं भाग्य असल्यामुळे तुला हे दर्शन लाभलेलं आहे आणि कोणाला सांगू नको म्हणे, ओरडू नको. ती कशाचं काय भिलेली घामागर झालेली गावात पळत पळत येते. मग सगळ्याला सांगते, अहो आपल्या इथं गोसाई आहे ना, ती संन्यासी महाराज फार विचित्र आहे म्हणे, आणि त्याच्या मांडीवर तीन तोंडाचं लेकरू खेळताना मी पाहिलं म्हणे. आता तिला काही कळालं नाही, पण काही लोकांना कळाल्यानंतर सगळे लोक जेव्हा येतात तोपर्यंत तिथं काय राहते महाराज. आणि मग सगळीकडे प्रगट झाल्यानंतर स्वामीजी तिथून निघून गेले पुढे. सांगायचं तात्पर्य हे असं आहे की सामान्य जीवाला दत्तात्रेय भगवंताचं दर्शन घडवून देणारे हे महात्मे आहेत. हे प्रत्यक्ष दत्तात्रेयाचे अवतार आहेत. आपल्या महाराष्ट्रामध्ये माणिक प्रभू म्हणून एक इथे हुमनाबादला होऊन गेले दोनशे वर्षापूर्वी, तेही भगवान दत्तात्रेयांचे अवतार होते. जसं वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज, माणिक प्रभू महाराज हे दत्तात्रेयांचे अवतार आहेत, तसेच स्वामी समर्थ हे सुद्धा दत्तात्रेयांचे अवतार आहेत. महान अधिकारी संत आणि भगवंत दत्तात्रेयाचं मूर्तिमंत स्वरूप जर पाहायचं असेल तर स्वामी समर्थांच्या स्वरूपात आपणाला पाहता येतं. स्वामींचा एक महामंत्र आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक जीवाला त्याने अभय दिलेला आहे की तू कशालाच भ्यायचं नाही.
आणि जीव म्हटलं की भीती वाटते की नाही? आम्हाला तर पावलो पावली भीती वाटते, कशाचीही भीती वाटते. एका सुभाषितकाराने असं म्हटलंय, किंवा आपल्या तुकडोजी महाराजांनी सुद्धा एक पद केलंय का, लाकडाचा देव त्याला भुंग्याचं भेव, सोन्याचा देव त्याला चोराचं भेव. प्रत्येकाच्या मागं पैसा आला की चोराचं भय आहे, भोग आला की रोगाचं भय आहे. प्रत्येकाच्या मागं भय काही ना काही आहेच आहे. आणि सगळ्यांच्या मागं सगळ्यात शेवटी मृत्यूचं भय तर प्रत्येकाच्याच मागं लागलेलं आहे. पण या सगळ्या भयातून मुक्त करणारं जर कोणी असेल तर स्वामी समर्थ महाराज आहेत. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं आश्वासन देणारे संत आमचे स्वामी समर्थ महाराज आहेत. की कुठल्याही जीवानी त्यांना जर शरण केलं, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांची उपासना केली, आपण त्यांच्या आज्ञेचं पालन जर केलं तर आपलं जीवन निर्भय बनतं, अभय बनतं बरं का. जीवन निर्भय आणि अभयता ही ज्ञानाचं लक्षण आहे, दैवी संपत्ती आहे. आपण भगवद्गीता वाचतो की नाही? पंधरावा अध्याय झाल्यानंतर सोळावा अध्यायाचा आरंभ काय आहे? श्री भगवानुवाच अभयं सत्वसंशुद्धिः ज्ञानयोग व्यवस्थितिः दानं दमश्च यज्ञश्च स्वाध्यायस्तप आर्जवम् अहिंसा सत्यमक्रोधस्त्यागः शान्तिरपैशुनम् दया भूतेषु लोलुप्तं मार्दवं ह्रीरचापलम्. हे दैवी संपत्तीचे लक्षणं सांगितलेले आहेत. आणि त्यातलं पहिलं लक्षण आहे अभय. जीव निर्भय बनावा. जीव निर्भय केव्हा बनतो? तर स्वामी समर्थांच्या चरणी शरण आला, श्री गुरूंच्या चरणी शरण आला म्हणजे ते जीवाला अभय देतात, मी तुझ्या पाठीशी आहे, तू काही काळजी करू नको. आणि समर्थांचं चरित्र तर अलौकिक आहे महाराज. अनेक भाषेमध्ये अनेकांनी ते वर्णन केलेलं आहे. स्वामी समर्थ महाराज माणिकनगरला आलेले होते. तिथे एका औदुंबराचा वृक्ष आहे बरं का मंदिरामध्ये, परवाच आम्ही जाऊन आलो. तिथे माणिक प्रभू महाराज आणि स्वामी समर्थ एका ठिकाणी बसून एकमेकांमध्ये चर्चा केलेली कथा आहे. एवढंच नव्हे, आपण भाग्यवंत आहोत, आपल्या भागात सुद्धा स्वामी समर्थ आलेले आहेत बरं का. तुम्हाला आश्चर्य वाटेल, इथे आपल्या जवळ जे राजूर नावाचं गाव आहे, वरवाड राजूर म्हणतात, ज्याचं दुसरं नाव अलीकडलं अहमदपूर आहे. अहमदपूरला स्वतः स्वामी समर्थ महाराज काही काळ वास्तव्याला होते. आज सुद्धा डांगे गल्लीमध्ये एक गोसाई बुवाचा मठ म्हणून आहे बरं का, तर तिथे स्वामी समर्थ राहिलेले. चंचल भारती ही त्यावेळेसचं नाव आहे त्यांचं. नंतर स्वामी समर्थ नंतर नाव पडलं, चंचल भारती म्हणून तिथे होते काही काळ होते. एवढंच नाही तर निजामाकडून त्यांना हजार मोहरा दर वर्षाला येत होत्या त्या मठाला. अजून सुद्धा तो मठ आहे. आणि मग तिथून स्वामी समर्थ एकदा पंढरपूरला गेले.
तिथं दर्शन घेतात आणि अहमदपूरमध्ये सुद्धा त्याच वेळी अनेकांना दर्शन दिलं आषाढीला, असं त्यांच्या चरित्रात कथा आहे बरं का. तर ही अहमदपूरला घडलेली घटना आहे. बराच काळ स्वामी समर्थ अहमदपूरला सुद्धा होते. असा आपला भाग हा पवित्र आहे. या भागामध्ये स्वामी समर्थांच्या चरणाचा स्पर्श झालेला आहे. आणि शेवटी इथून जवळच अक्कलकोटला त्यांनी वास्तव्य केलं आणि जगाच्या कल्याणाकरिता भगवान दत्तात्रेयांनी घेतलेला अवतार जीवाला शांती देणारे, अभय देणारे, ज्ञान देणारे, लौकिकामध्ये वैभव देऊन पारमार्थिक क्षेत्रामध्ये मोक्ष देणारे असे थोर संत या युगातले जर कोणी असतील तर श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. त्यांना शरण जाऊन त्यांची उपासना करून आपण त्यांच्या नामाचा जर जप केला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, तर निश्चितच संसारातून मुक्त होऊ, जन्म मरणातून मुक्त होऊ. या लोकातले सगळे मनोरथ तर सिद्ध होतातच होतात, पण पारलौकिक मनोरथ सुद्धा सिद्ध होतात. भगवंताची कृपा होते आणि आपण जन्म मरणातून मुक्त होतो. असंच तुम्ही सगळेजण अत्यंत श्रद्धेनं प्रेमानं या दत्त जयंती महोत्सवामध्ये स्वामी समर्थांची सेवा करता आहात, गुरुचरित्राचं पारायण करता आहात. अशीच उत्तरोत्तर उपासना आपल्या सर्वांच्या हृदयात स्वामींच्या चरणाचं प्रेम, दत्तात्रेय भगवंताच्या चरणाची भक्ती नित्य वृद्धिंगत होऊन आपलं सर्वांचं जीवन सुखमय, आनंदमय, भक्तिमय व्हावं अशी मंगलमय कामना करून श्री स्वामींच्या चरणी साष्टांग दंडवत करून मी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हरे विठ्ठल श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.